महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की लबाड बोलणारे एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे,
लबाड बोलणारे एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे.
अटक करा, अटक करा,
आरोपींना अटक करा,
अटक करा, अटक करा.
आरोपींना अटक करा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अटक करा, अटक करा.
आरोपींना अटक करा.
लबाड बोलणारे एकनाथ शिंदेवर गुन्हा लबाड बोलणारे एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
कोण म्हणताय करीत नाही?
केल्याशिवाय राहत नाही, केल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय करीत नाही? लबाड बोलणाऱ्या एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे. जय जिजाऊ,
जय शिवराय,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. अटक करा, अटक करा,
आरोपींना अटक करा,
अटक करा, अटक करा,
आरोपींना अटक करा,
अटक करा, अटक करा. लबाड बोलणाऱ्या एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल.
केल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय करीत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. लबाड बोलणाऱ्या एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे,
लबाड बोलणाऱ्या एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे,
उद्घाटन करा आलेला नरेंद्र मोदीवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे,
उद्घाटन करा आलेला नरेंद्र मोदीवर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे.
अटक करा, अटक करा.
आरोपींना अटक करा. संबंधित सर्व आरोपींना अटक संबंधित सर्व आरोपींना अटक गुत्तेदारावर गुन्हा
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालाच पाहिजे.
काल आम्ही निवेदन दिलं संयमाने, शांततेत.
हा?
दोन दिवसाची भूमिका तुम्ही मागता, दोन दिवसाचा वेळ का लागतो?
ऐका ऐका तर
एखाद्यावर शासकीय प्रशासकीयावर दगडफेक झाली, तुमच्या गाड्या फुटल्या की गुन्हा दोन शून्य मिनिटात दाखल होतो. आणि आमच्या महाराजांचा पुतळा कोसळला तर तुम्ही गुन्हा दाखल करत नाही अजून.
जर
ऐका आहे, बरोबर आहे, तुमचं दैवत आहे आमचं ते
आठ महिने बावीस दिवसात जर पुतळा फुटत असेल तर हा जिम्मेदार कोण? किती पंचेचाळीस मिनिटात ताशी पंचेचाळीस किलोमीटर वारा म्हणणार एकनाथ शिंदे. अहो तिथं झाडाचं पान पण पडलेलं आहे एकनाथराव, आणि तुम्ही आका पुतळा पडलाय म्हणताय, कोटीवधी रुपयाचा खर्च केलेला.
एक नरेंद्र मोदीचं बॅनर जागेवर राहतंय.
हा, नरेंद्र मोदीचं बॅनर जागेवर जाते आणि तिथं महाराजांचा आमचा पुतळा फुटतोय. किती काम डुप्लिकेट म्हणायचं तुम्ही? हा, किती काम डुप्लिकेट आहे?
आणि तुमचं पण साहेब निंदनीय वाटतं की तुम्ही इथे येऊन घोषणा देऊ नका म्हणता.
आणि तुम्ही यांच्यावर गुन्हा का दाखल करत नाहीत?
अहो आम्ही आतंकवादी आहेत, आम्ही गुन्हेगार आहेत, छत्रपतीच्या घोषणा देतो आम्ही.
हा, का दाखल करत नाही गुन्हा पण?
गुन्हेगार कोण म्हणते तुम्हाला?
हा मग तुम्ही म्हणताय की छत्रपतींच्या घोषणा असं देणं बरोबर नाही, इथं येणं.
हा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे या लबाड बोलणारे एकनाथ शिंदेवर गुन्हा दाखल, या सगळ्या कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अरे कोण म्हणताय करीत नाही?
गेल्याशिवाय राहत नाही, गेल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय करीत नाही? थांबा थांबा. हा, काय म्हणणार?
तुम्हाला निवेदन द्यायचं आहे.
निवेदन काल दिलं, काल निवेदन, आता निवेदन नाही, आता गुन्हे दाखल करायचे, आता गुन्हे दाखल करायचे.
गुन्हा दाखल करून परिपत्रक आम्हाला द्या.
निवेदन हा विषय नाही आता आमचा. काल निवेदन दिले, आता गुन्हे दाखल करायचे.
ठीक आहे साहेबांना बोलतो काय निरोप असेल.
हा बोला बोला, पाच मिनिटं वाट बघतोय आम्ही. दिले का नाही ते दहा मिनिटं? दिलेत का नाही ते? काल एक दिवस दिलाय, आज दहा मिनिटं दिले ते, दिलेत का नाही ते? किती वेळ चर्चा चालणार आहे? किती वेळ गृहमंत्र्याला विचारताय का? गृहमंत्र्याला विचारताय गुन्हा दाखल करायचा का नको ते?
अरे या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
हा, गृहमंत्र्याला विचारताय का? छत्रपती शिवाजी महाराज की. अटक करा, अटक करा.
गुन्हेगारांना अटक करा,
अरे एकनाथ शिंदेना राजीनामा, अरे लबाड एकनाथ शिंदेना राजीनामा.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
गुन्हेगारांना अटक करा, गुन्हेगारांना अटक करा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
ॲडिशनल साहेबांना साहेबांनी सांगितलं कामात मीटिंगमध्ये
नाही, एस पी साहेब नाहीत का? एस पी साहेब नाहीत का? अहो महाराजा पुतळ्यावर यांचं काय काम आहे?
साहेब बोलते की
अहो आराध्य दैवत आहे आमचं. नाही नाही, आराध्य दैवत आहे आमचं
ॲडिशनल साहेबांकडे
नाही नाही, आम्ही काय म्हणतो साहेब, आम्हाला फक्त गुन्हा दाखल झालेलं पत्रक द्या, विषय संपला.
महाराजा. अहो तुमचं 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 राजकीय मंडळी गुच्छ घेऊन आलं, तास तास साहेब वेळ घेतात. तुमचं गुच्छ घेऊन आलं तर सांगा, तास तास गुच्छ घेतात. आम्हाला साहेबांनी वेळ द्यायचा आहे, एस पी साहेबांनी वेळ द्यायचा आहे, एस पी साहेबांनी वेळ द्यायचा आहे आम्हाला. आयुक्त साहेबांनी अहो तास तास गुच्छ घेतात, चर्चा होते, हातात हात होते. राजा राजा आमचा आराध्य दैवत आहे, साहेबांनीच वेळ द्यायचा आहे. आरडीओ साहेबांनी नाही, आरडीओ साहेबांनी नाही, एस पी साहेबांनीच वेळ द्यायचा. एस पी मी आता मी उडी मारी घेत ना, हे उडी मारी. अहो आमच्या भावनाचा विचार करताय का? आमच्या भावनाचा विचार करत नाही का तुम्ही? अहो आराध्य दैवत आहे आराध्य दैवत आमचं राजे, आराध्य दैवत आमचं राजे. करा मला अटक करायचं तर नाही.
नाही नाही,
मला सांगा, अहो राजकीय
गुन्हा दाखल करून परिपत्रक द्या.
अरे आमचं दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवत आहे. का आम्हाला इथे सांगितलं करताय का? का काय मंत्र्याने सांगितलं यांना भेटू नका म्हणून? हा, राजकीय मंडळाचा तास तास वेळ असतो यांना. काढायचे फुटेज सीसीटीव्ही फुटेज करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ.
जय शिवराय. लबाड एकनाथ शिंदेना राजीनामा, लबाड एकनाथ शिंदेना राजीनामा, लबाड फडणवीस साहेबांना राजीनामा.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की. अटक करा, अटक करा,
आरोपींना अटक करा,
अटक करा, अटक करा.
आरोपींना अटक करा. आरोपीवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, आरोपीवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
तुमच्या एस पी एस पी साहेबांच्या फुटेज तपासा, एस पी साहेबांच्या फुटेज तपासा.
आतापर्यंत संयम पाळला ना आम्ही. तुमच्या प्रत्येकाचा आम्ही आधी आदर आदर केला ना.
राजकीय नेते राजकीय नेत्यांना एक एक तास वेळ दिलेला आहे आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्यात अनावरण झाला त्याला आम्ही हे करतोय.
मी काय म्हणतो साहेब, मी आतापर्यंत तुमचा आदर केला ना आम्ही, केला ना आदर आतापर्यंत.
त्यांना वेळ नाही का? त्यांना वेळ नाही का? त्यांच्या फुटेज तपासा. एक एक तास राजकीय नेत्यांना वेळ दिलेला आहे आणि आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या विटंबना झाले. आम्हाला वेळ नाही का यांना?
मी काय म्हणतो साहेब, मी संयम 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 आम्ही ठेवला आतापर्यंत.
वेळ नाही का यांना? नाही. एस पी साहेबांनाच भेटायचे, एस पी साहेबांनाच भेटायचे, एस पी साहेबांनाच भेटायचे.
आता सुद्धा जर छत्रपतींच्यावर ही गोष्ट होत असेल ना, आम्ही संयम जर ठेवायचा म्हणलं तर मग आम्ही शंड झालो म्हणायचा.
हा काढा फुटेज यांच्या. तास तास राजकीय नेत्यांना गुच्छ देताना वेळ आहे यांच्याकडे. आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वेळ नाही का? वेळ नाही का? का एस पी साहेबांना नाही का? अख्ख्या जिल्ह्यातल्या पोलिसांना आदेश द्यायचे एस पी साहेबांनी. आता अख्ख्या जिल्ह्यातल्या एस पी साहेबांनी आदेश द्यायचे. आता अख्ख्या जिल्ह्यात का एस पी साहेब नाही का?
ऍडिशनल नाही, आम्ही इथं बसतो साहेब आणि पत्रक देऊन येऊ आम्ही जाऊ इथून.
एस पी साहेब का त्यांच्या फुटेज काढू का मी? त्यांच्या फुटेज काढू का? राजकीय नेत्यांना तास तास वेळ दिलेला, राजकीय नेत्यांना तास तास वेळ दिला, फुटेज काढू का? गुच्छ घेताना त्यांना गुच्छ घेताना वेळ आहे. आमच्या राजासाठी वेळ नाही का त्यांना? वेळ नाही का?
नाही नाही नाही, एस पी साहेब आहेत ना आता.
हा
नाही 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 नाही, एस पी साहेब आहेत ना आता.
नाही नाही का?
नसल्यावर आम्ही गेलो असतो इथं ऍडिशनल एस पी कडे.
ग्रामस्थांना सांगितलं त्यांना, त्यांना ग्रामस्थांना सांगितलं भेटू नको म्हणून. त्यांना ग्रामस्थांना सांगितलंय का? त्या ग्रामस्थांना राजीनामा, देवेंद्र फडणवीस राजीनामा, देवेंद्र फडणवीस राजीनामा.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
का पाच जण का?
पाच जण नाही, सगळा समाज आहे, छत्रपती सगळ्यांचे.
नाही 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 पाच जण का? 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 अहो, समजून म्हणजे
अरे आहेत ना दहा जण.
अहो, समजून म्हणजे काय? काय निवेदन दिलं?
आरोपींना अटक करा,
अरे गृहमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
पोलीस यंत्रणेवर दबाव आणणाऱ्या गृहमंत्र्याचं अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
आरोपीला अटक करा.
नाही, आ- मी आता का करतो गाडी नाही. माझ्यावर गुन्हा दाखल झाला तर परत बोला. माझ्यावर गुन्हा दाखल करता तुम्ही. माझ्यावर एक आरोपी, एक आरोपी माझ्यावर गुन्हा दाखल होता का नाही? एक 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 लोकशाही पद्धती आहे का?
काय लोकशाही?
लोकशाही पद्धती आहे का? माझ्यावर गुन्हा हे झाला तर काय आन- काय आनंदनगरमध्ये का साहेबांनी आदेश
लोकशाही पद्धत
सगळे आनंदनगरचे पी I होते ना.
दिला तिथं? काय आदेश दिला होता तिथं? आदेश का दिला तर एक लाख चुकीचा माझ्या गुन्हा दाखल का दाखल होत नाही?
गुन्हा दाखल करून घेऊ, चला. आनंदनगर चल अमोल.
का गुन्हा? हा, कशाला सांगायचं होतं? इथं आदेश द्यायचा होता.
महाराजांचा पुतळा पडलाय आणि त्यांचा चर्चा करण्यासारखं काय आहे याच्यात?
अहो, ह्यांना- ह्यांना- ह्यांना गृहमंत्र्याचा फोन आलेला आहे. ह्यांना ह्यांना गृहमंत्र्याचा फोन आलेला आहे. ह्यांना गृहमंत्र्याचा फोन आलेला आहे. या फडणवीसला सांगितलं ह्यांना गुन्हा दाखल करून घेऊ नका म्हणून. ह्यांना देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे नरेंद्र मोदीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अटक करा, अटक करा.
आरोपीला अटक करा.
एकनाथ शिंदेना राजीनामा.
दिलाच पाहिजे.
एकनाथ शिंदेना राजीनामा.
दिलाच पाहिजे.
एकनाथ शिंदेना राजीनामा.
दिलाच पाहिजे.
आता मी तुमच्या पोलीस स्टेशनला गाडी सोडतो. नाही माझ्यावर आता माझ्या आता माझ्यावर कसे गुन्हे दाखल होतात बघा. माझ्यावर कसे गुन्हे दाखल होतात बघा. माझ्यावर कसे गुन्हे दाखल होतात बघा.
शांतता व्हायला लागले, कशाला करायला लागला, गालबोट लावायला लागला शांत शांतता नाही का नाही?
शांत शांत होऊ देत नाही तुम्ही. काय शांतता? काय शांतता?
साहेबांनी काय सांगितलं? साहेबांनी काय सांगितलं तुला?
काय शांतता? काय शांतता?
साहेबांनी काय सांगितलं तुला?
काय शांतता होती? अरे अरे दैवत आहे आमचं, दैवत आहे आमचं, हा?
आनंदनगरला जाऊन ये म्हणलं का नाही?
दैवत आहे आमचं. तुम्ही दैवत आहे. काय म्हणले?
चल रे.
कुठं व्हाय म्हणले? कुठं व्हाय म्हणले? हा? कुठं व्हाय म्हणले?
होय म्हणले शेवट काय म्हणले तर चर्चा कळवतो.
हा? काय म्हणले? काय होय म्हणले का?
तुम्ही आनंदनगरला
हा? हा?
आपण आनंदनगरला बसू, तासभर वाट बघू, तासभरानंतर पूर्ण एस पी
हा, मग नंतर सगळं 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 दुकान असेल. चला
काय गुन्हा दाखल येत नाही?
होय म्हणले का त्यांनी? काय म्हणले?
या देवेंद्र फडणवीसने गुन्हा दाखल करणार म्हणून सांगितलेलं आहे.
म्हणले
या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
पत्ता तिथे एक घंटा थांबायचं. मुंडकं वर पाय.
या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. वाट बघायची तर.
हा? काय ठरवलं? काय ठरवलं? काय ठरवलंय?
छत्रपतीचा पुतळा पडल्यावर
हा? हा? काय ठरवलं?
तुम्ही बी असं बोलायला लागला म्हणल्यावर
अरे अठ्ठेचाळीस दिवस झाला महाराजांचा पुतळा फुटून. हा? अठ्ठेचाळीस दिवस झाला.
चला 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 चला.
तुम्हाला नाही नाही एस पी साहेबांना आदेश द्यायला पाहिजे होता. आदेश द्यायला पाहिजे होता. आदेश द्यायला पाहिजे होता.
काय करायचं जाऊन? काय करायचं? हा, करत नाही ती दाखल गुन्हा. नाही तर मध्ये टाकू द्या. करत नाही तो गुन्हा दाखल. मध्ये टाकू. नाही, त्यांना लाजी नाही ती, लाजी नाही त्यांना, लाजी. लाजरवाणी गोष्ट आहे आपल्यासाठी, आपल्यासाठी लाजरवाणी गोष्ट आहे.
एक तर पोलीस दाखल करा नाही तर आम्हाला मध्ये टाका.
महाराजांच्या बाबतीत जरी विचार करत असतील तर लाजरवाणी गोष्ट आहे आपल्यासाठी.
जिजाऊ जय शिवराय. गुन्हेगारांना अटक झालीच पाहिजे. भ्रष्टाचारी सरकारला अटक झालीच पाहिजे. करायचं काय? अरे या भ्रष्टाचार करणाऱ्या मंत्र्यांचं करायचं काय?
या एकनाथ शिंदेना राजीनामा देवेंद्र फडणवीस राजीनामा कोण म्हणताय देत नाही?
दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
या लबाड आरोपीवर गुन्हे दाखल या लबाड कॉन्ट्रॅक्टरावर गुन्हे दाखल उद्घाटन करा आल्यानंतर नरेंद्र मोदीवर गुन्हे दाखल
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल भ्रष्टाचारी गुत्तेदारावर गुन्हा दाखल
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची दुर्घटना घडली. पुतळा खाली पडला. हा पुतळा खाली पडून अद्याप तीन दिवस उलटले तर परंतु अद्यापर्यंत गुन्हा दाखल करून घेतलेला नाही. आम्ही परवा काल त्यांना रितसर स्वरूपाचं निवेदन पण दिलं किंवा आमच्या भावना दुखवल्या त्या आपण गुन्हा दाखल करून घ्यावा, परंतु ह्यांनी आम्हाला दोन दिवसाची वेळ दिले. जर ह्यांच्या गाडीची काच मी जर फोडली तर ह्यांनी माझ्यावर आता आता तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करतात ते. म्हणजे ह्यांची काच महत्त्वाची आहे, पण माझ्या राजाचा पुतळा फुटलेला ह्यांना महत्त्वाचा नाही. त्याच्यामुळं आम्ही एस पी साहेबांना भेटण्याचा आग्रह केला होता. एस पी साहेबांनी भेटलो आम्ही, त्यांनी सांगितलं ज्या ठिकाणी घटना घडली त्याच ठिकाणी गुन्हा दाखल केला जातो. अहो एस पी साहेब ह्याच्या आधी पण बऱ्याच ठिकाणी घटना घडल्या त्या, तिथं जिथं जिथं भावना दुखवल्या त्या तिथं गुन्हे दाखल केल्या त्या, तशा आमच्या पण भावना दुखवल्या त्या, म्हणून आम्ही गुन्हा दाखल करा म्हणत होतो, पण ह्यांनी गुन्हा दाखल करण्यास नकार दिला आहे. आणि त्यांनी आता सांगितले तुम्ही आनंदनगर पोलीस स्टेशनला जावा, तिथे एक तास वाट बघा, एक तासात गुन्हा दाखल करायचा का नाही करायचा मी सांगतो. आम्ही एक तासात गुन्हा दाखल करण्याचा वाट बघतोय, आम्ही अडीच वाजेपर्यंत वाट बघतोय. जर आज अडीच वाजेपर्यंत नाही जे ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं ते नरेंद्र मोदी, ज्यांनी एका ताशी पंचेचाळीस किलोमीटर वाऱ्याचा वेग होता असे म्हणणारे, तिथं झाडाचं पान पडलं नाही, एकनाथ नरेंद्र मोदी डिजिटल आहे असा राहिलाय, असे लबाड बोलणारे एकनाथ शिंदे जे गुन्हा दाखल करून घेत नाही ते देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आणि जे पी डब्ल्यू टीचे अधिकारी असतील ज्याच्याकडे हा पुतळा नियंत्रणाखाली दिलता त्यांच्यावर जर नाही अद्यापर्यंत गुन्हे दाखल झाले अडीच वाजेपर्यंत तर इथनं पुढे धाराशिव जिल्ह्यात जाळपोळ होईल आणि ह्याला जिम्मेदार सरकार राहील हे लक्षात घ्या.
आम्ही त्यांना सर काल निवेदन दिलं होतं आणि बाबा त्यांना सांगितलं होतं की ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आमचं महा महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत. महाराष्ट्राचं नाही तर अमेरिकेपर्यंत सुद्धा शिवाजी महाराजांचं पुतळ उभा केलं तर त्यांचं सुद्धा आराध्य दैवत म्हणावं लागेल. पण ह्यांना ह्याने त्याच्या एवढ्या त्यांना गांभीर्य घेतलेलं नाही. जर ह्यांनी जर एक तास एक तासापर्यंत जर आम्हाला नाही गुन्हे दाखल करायचे आदेश ह्यांनी डिपार्टमेंटला दिले तर इथून पुढे आंदोलन आक्रमक होईल. जिल्ह्यामध्ये वाहनं फुटलेली, गाड्या फुटलेल्या, काय फुटायचे ते फुटायला जिम्मेदार फक्त सरकार आणि गृहमंत्री.